आमच्या महिला भगिनीसह रस्त्यावर उतरतील त्या बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी.
सर, काय प्रतिसाद मिळाला आणि आज खूप मोठ्या प्रमाणात लोक देखील आक्रमक होते आणि एकंदरीत जर बघितलं तर सरकारची काय भूमिका आहे का? आता आमदारांचा देखील फोन आला होता.
बंजारा समाजाची मानसिकता अतिशय सकारात्मक आहे आणि दुसऱ्या बाजूने खदखद आहे की आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे, आम्ही कोणाच्याही ताटातलं मागत नाही. जसं मराठा ओबीसी वाद चालू आहे या प्रसंगी तसं काही होत नाही. आम्ही मूळ ST आहोत, STचा आमचं अंमलबजावणी करा या आरक्षणाची, बाकी काही मागणी नाही.
कसा कसा लढा असणार आहे इथून पुढचा प्रशासकीय पातळीवर? प्रशासकीय पातळीवर शासनाकडे काही
लढा आता महाराष्ट्रामध्ये जवळपास मागील मागील मागील
घेऊ घेऊ एक दोन मिनिट त्यांचाही घेऊ.
मागील हॅलो मागील 3 तारखेपासून बंजारा समाजाचा गॅझेटियरमध्ये जो विषय आहे आणि ती भावना पुढे आली आणि महाराष्ट्रातील बंजारा समाज एकाएक जागृत झाला.
त्यांचाही घेऊ.
आज महाराष्ट्रातील जवळपास 25 जिल्ह्यामध्ये आणि 200 तालुक्यामध्ये बंजारा समाजाला STच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आंदोलनं सुरू आहेत, उपोषणं चालू आहेत आणि साखळी उपोषण पण चालू आहे.
काय सरकारला इशारा असेल?
आमचा इशारा एकच, आम्ही विनंती करू सुरुवातीच्या टप्प्यामध्ये की आम्ही तुम्हाला ओबीसी मराठा सारखं काही फार ताणवीत नाही, आमचं जे हक्काचं आहे ते आमचं लागू करा. जर नाही सरकारने एकच करावं, महाराष्ट्र शासनाने तातडीचं एक अधिवेशन घ्यायचे एक दिवशी, त्याच्यामध्ये ठराव घ्या की महाराष्ट्रातील बंजारा समाज आंध्र आणि कर्नाटकाच्या धर्तीवर STचा तो लाभार्थी आहेच, महाराष्ट्रातील बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं म्हणून केंद्र सरकारने थोडीशी दुरुस्ती करावी, शिफारस करावी महाराष्ट्राने आणि ते लागू करावं.
ओके,
त्यांनी जर ऐकलं नाही तर महाराष्ट्राचे सगळे रस्ते आम्ही बंद.
गॉगल काढा. या गॉगल काढा. नेमकं कशा पद्धतीने रूपरेषा असणार आहे आणि आज सगळेजण या मोर्चाच्या अनुषंगाने काय तयारी करतात?
आज बीड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांची फक्त बैठक बोलावली होती. बैठक बोलीत असताना समाजाचा एवढा मोठा उत्साह आढळून आला. लोकांच्या भावना एवढ्या उत्साहापणे लोकांचा सहभाग जाणून आला. किमान या बैठकीला 10,000 लोक अपेक्षित आम्हाला नव्हतीच, पण एवढी संख्या आज आम्हाला दिसायला मिळाली.
रूपरेषा काय असणार आहे मोर्चाचा पुढच्या?
आमचा उद्देश असा आहे की आज बैठक संपन्न झाली, उद्यापासून बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन तालुक्यातल्या प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जनजागृती केली जाईल आणि 15 तारखेला जो काही जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठा मोर्चा आयोजित केला आहे त्या आंदोलनाला किमान 50,000 लोक समाज बांधव गोळा होतील असा आमचा उद्देश.
कोणाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार आहे?
हे हे आंदोलन फक्त समाजाच्या नावाने असेल, या आंदोलनाचं नेतृत्व कुणीच करणार नाही. आणि जेव्हा केव्हा जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायचं आहे, शासनाला निवेदन द्यायचं आहे, ते निवेदन सुद्धा समाजातल्या लहान पाच चिमुकल्या मुली यांच्याच हस्ते निवेदन दिलं जाईल.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल.